नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative उपक्रमामध्ये. DISHA Initiative उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. यामध्ये मी सिद्धोधन आंबेगावे सर, माझ्याकडे सध्या बुद्धिमत्ता हा विषय असून त्यामध्ये आपले बुद्धिमत्ताचे काही टॉपिक झालेले आहेत. त्यामध्ये आपण आजचा टॉपिक घेणार आहे तो म्हणजे रांगेतील क्रमांक, बरोबर. त्यामध्ये आपण आता कंटिन्यू करू पुढच्या. साधा सोपा टॉपिक आहे, जास्त वेळ बी लागत नाही आणि पण सोपा जरी असला तरी पेपरला मात्र पडतो. त्यामुळं सोपा असेल तर आपलं काम असलं पाहिजे की आपल्या हातातून हा मार्क जाणार नाही, कारण की अवघड तर असा आपण कधी कधी येत नव्हतो किंवा आपण स्किप करत असतो, पण सोप्याला आपण खूपच सोपा म्हणून लक्ष देत नाही, त्याच्यामध्ये मग सिली मिस्टेक होतात. सिली मिस्टेक होण्याचं प्रमाण असल्या सोप्या प्रश्नामध्ये जास्त असतं, त्यासाठी सहसा सोप्या प्रश्नामध्ये सिली मिस्टेक होणार नाही याची काळजी घ्या. तर बघा पहिला प्रकार कसा आहे, एका रांगेमध्ये एक व्यक्ती डावीकडून सतरावा, कितवा क्रमांकावर आहे? सतरावा. एका रांगेमध्ये एक व्यक्ती डावीकडून सतरावा आणि उजवीकडून विसावा आहे. डावीकडून आणि उजवीकडून विसावा आहे, तर त्या रांगेमध्ये एकूण किती व्यक्ती आहेत? डावीकडून म्हणजे इकडल्या साईडनं डावीकडून एक व्यक्ती कितवा आहे? सतरावा आहे. इकडल्या बाजूनं एक व्यक्ती आहे इथं, डावीकडून कितवा आहे? सतरावा आहे. आणि उजवीकडून कितवा आहे? उजवीकडून आहे विसावा हा व्यक्ती, बरोबर. डावीकडून सतरावा म्हणजे साहजिक हा सतरावा आहे, बरोबर का? म्हणजे याच्या पाठीमागे किती असतील? सोळा. हा इकडून विसावा आहे म्हणजे याच्या पाठीमागे किती असतील? एकोणीस. आता काय करायचं, साधं सोपं, सोळा प्लस एक प्लस एकोणीस, ह्या सर्वांची काय करा, बेरीज करा. नऊ एक दहा, दहा आणि सहा सोळा, हातच्या आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, म्हणजे किती आलं उत्तर? छत्तीस. समजलं का? हे अशा पद्धतीनं पण करता येत. नसेल तर दुसरी, हे झाली एक मेथड, पहिली मेथड झाली. दुसरी पद्धत पण आहे लेफ्ट प्लस राईट मायनस एक, हे अशा पद्धतीनं पण काय करता येतं, उत्तर काढता येतं. हे दुसरी सेकंड मेथड आहे. बघा लेफ्ट कडून किती आहेत एकूण? सतरा. राईट कडून किती आहेत एकूण? वीस. मायनस किती करायचं? एक. Left plus right minus minus one. Okay बघा सतरा आणि वीस किती होतात? सदोतीस. मायनस किती करायचे आहे? एक. सदोतीस मधून एक गेलं, किती राहिले? छत्तीस. आलं का छत्तीस उत्तर? म्हणजे तुम्ही कोणत्याही पद्धतीनं सोडवू शकता. पहिल्या मेथडनं सोडवा, पहिल्या पद्धतीनं सोडवा, नसेल तर दुसऱ्या पद्धतीनं सोडवा, पण त्याचं उत्तर मात्र हेच येईल. समजत आहे का? ओके, आता तुम्ही पुढचे प्रश्न तुमचे सोडवा, आता तुम्ही सोडवा.
त्या दुसऱ्या पद्धतीने सोडू आपण. सेकंड मेथड ना बघा काय सूत्र काय, L plus R minus one, left plus right minus one. Left किती आहे, डावीकडून कितवा क्रमांक आहे बावीसावा, उजवीकडून कितवा क्रमांक आहे सव्वीसावा, मायनस एक. सहा दोन आठ, दोन दोन चार, मायनस एक. अठ्ठेचाळीस मधून एक गेला किती राहिले सत्तेचाळीस. किती आलं मग उत्तर? ऑप्शन नंबर दोन सत्तेचाळीस, बरोबर का? हे अशा पद्धतीनं. ओके, पुढचा सोडवा. बघा इथं बघा, एका वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यामध्ये, इथं शब्द महत्वाचा आहे हा वाला, उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यामध्ये मानसी कितव्या क्रमांकावर आहे? अकराव्या क्रमांकावर. व शेवटून कितव्या क्रमांकावर आहे? एकतीसाव्या क्रमांकावर. मानसी समोरून अकराव्या क्रमांकावर आहे म्हणजे पहिल्यापासून, आणि शेवटून कितव्या क्रमांकावर आहे? एकतीसाव्या क्रमांकावर. जर परीक्षेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या आठ असेल तर परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते? अनुत्तीर्ण किती आहेत? आठ आहेत, बरोबर. आपल्याला शोधायच्या परीक्षेला किती बसले होते. एका वार्षिक वेळी उत्तीर्ण झालेल्या, उत्तीर्ण म्हणजे पास झालेल्या विद्यार्थ्यामध्ये मानसी समोरून म्हणजे लेफ्ट प्लस आपलं तेच राईट, फक्त दिलं नाही तिथं पण त्याचा अर्थ तोच होणार आहे, left plus right minus one. एका वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यामध्ये समोरून मानसी अकराव्या क्रमांकावर आहे, बरोबर. शेवटून मानसी कितव्या क्रमांकावर आहे? एकतीसाव्या क्रमांकावर आहे, बरोबर. हे उत्तीर्ण विद्यार्थ्यांची आहे. आता एक आणि एक दोन, तीन आणि एक चार म्हणजे बेचाळीस, मायनस एक केल्यानंतर किती येईल इथं? एक्केचाळीस. किती येईल? एक्केचाळीस. आता बघा एक कंडिशन कशी आहे. हे झालं, ही जे एक्केचाळीसचा आकडा भेटलाय हा तुम्हाला भेटलाय उत्तीर्ण झालेला विद्यार्थ्यांचा आकडा आहे. काय झालेला विद्यार्थ्याचा आकडा आहे? उत्तीर्ण झालेल्या. तुम्हाला विचारलंय शेवटला एकूण परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते, मी इथं तुम्हाला आकडा दिलेला आहे. तर उत्तीर्ण झालेले एकूण विद्यार्थी किती आहेत? एक्केचाळीस. अनुत्तीर्ण झालेले विद्यार्थी किती आहेत इथं? आठ. म्हणजेच एक्केचाळीस आणि आठ इथं करत आहे. एक्केचाळीस हे उत्तीर्ण म्हणजे पास झालेले विद्यार्थी आहेत, नापास झालेले विद्यार्थी आहेत आठ, बरोबर. आणि त्यानंतर एक्केचाळीस आणि आठ किती होत्यात? एकोणपन्नास. म्हणजे हे पास आणि नापास सगळे मिळून परीक्षेला अगोदरच बसतात ना, पास नापास कोण ठरते का अगोदर? बसले किती मग एकूण? एकोणपन्नास विद्यार्थी बसले परीक्षेला. किती बसले तर एकोणपन्नास. ठीक आहे, पुढचा सोडवा. किती आलं?
बघा, वर्गातील पंचेचाळीस विद्यार्थ्यांमध्ये एका मुलाचे स्थान विसावे आहे. दोन मुलांची भर पडली म्हणजे सुरुवातीला एकूण किती विद्यार्थी टोटल? पंचेचाळीस. त्यामध्ये कितवं स्थान आहे सुरुवातीला? विसावे. दोन मुलांची भर पडली, हे अगोदरच आहे, आधीच आहे. आता नंतरच बघा, नंतरच दोन मुलांची भर पडली म्हणजे इथं पंचेचाळीस आहे, तर इथं किती होतील दोन मुलांची भर पडली म्हणजे सत्तेचाळीस. कारण दोन मुलांना पंचेचाळीस मध्ये दोन वाढले, सत्तेचाळीस. भर पडली तेव्हा त्याचे स्थान एकने घटले, विसावा आहे. घटलं म्हणजे मागे पुढे जाईल तिकडं, पाठीमागे जाईल तिकडं, बरोबर. एकने घटले म्हणजे कितवा क्रमांक येईल हा इथला? एकविसावा. कितवा क्रमांक आले? एकविसावा. एकने घटले ना, एकने घटले तर आता शेवटून इथून मोजायचे आहे, इथून मोजायचे आहे, बरोबर. तर तर शेवटापासून मोजता त्याचे नवीन स्थान किती? एकूण किती विद्यार्थी आहेत? सत्तेचाळीस. घटल्यानंतर किती आलं? एकवीस आलं होतं. सत्तेचाळीस मायनस एकवीस, सात मधून एक गेलं सहा, चार मधून दोन गेले दोन, म्हणजे किती विद्यार्थी बसलेले असतील त्याच्यामध्ये? सव्वीस विद्यार्थी बसले असतील. त्याचा क्रमांक कितवा असेल? सत्ताविसावा. कितवा क्रमांक असणार आहे? सत्तावीस. पाठीमागून मोजताना कितवा क्रमांकावर बसणार आहे ते? सत्ताविसाव्या क्रमांकावर बसणार आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर तिसरा. ओके, सोपे असतात प्रश्न. ओके, टाईप नंबर दुसरा बघा, सोडवा. ओके, बघा प्रश्न बघा. एका रांगेमध्ये रोहन डावीकडून कितवा आहे? दहावा आहे. उजवी विकास उजवीकडून कितवा आहे? तेरावा आहे. जर त्यांच्यामध्ये एकूण किती व्यक्ती बसल्या तर चार व्यक्ती असतील तर त्या रांगेत कमीत कमी व जास्तीत जास्त, इथं कमीत कमी आणि जास्तीत जास्त म्हणजे मॅक्झिमम आणि मिनिमम उत्तर काढायचं. जास्तीत जास्त विचारलं तर साधे सोपे सूत्र आहे काय? डावी किती आहे डावीकडून रोहन? दहा, दहाव्या क्रमांक डावीकडून तर दहावा आहे, बरोबर. विकास उजवीकडून कितवा आहे? तेरावा क्रमांक आहे. त्यांच्यामध्ये किती लोक बसल्यात? चार व्यक्ती बसल्यात, चार व्यक्ती बसल्यात, बरोबर. तर आपल्याला ओळखायचे एकूण किती असतील? आता दहा आणि तेरा किती होतात? तेवीस प्लस चार किती आलं? सत्तावीस. जास्तीत जास्त किती असतील? सत्तावीस, बरोबर. त्याच्यानंतर बघा, अगोदर सहसा हे पर्यायानुसार बघायचं असतं, नंतर हे सोडायचं. आता कमीत कमी बी शोधायचे आपल्याला. बघा इथं कमीत कमी शोधायचे आहे. कमीत कमी कमीत कमी डावी किती, डावीकडून रोहन डावीकडून किती आहे? दहाव्या क्रमांकावर. विकास उजवीकडून किती आहे? तेराव्या क्रमांकावर. हे अशा पद्धतीने ब्रॅकेट करून घ्या. त्यानंतर त्यांच्यामध्ये बघा दोन आकडा घ्यायच्या करून की दोघे जण आहेत म्हणून, आणि त्यानंतर चार व्यक्ती त्यांच्या काय आहेत? मध्ये आहेत. दहा आणि तेरा किती? तेवीस, बरोबर. त्यानंतर दोन आणि प्लस चार किती होतात? सहा. तेवीस मधून सहा गेले सतरा. तेवीस मधून सहा गेले किती येतात? सतरा. बरोबर का? किती येतात? सतरा. म्हणजे कमीत कमी किती विद्यार्थी असतील? सतरा. जास्तीत जास्त किती विद्यार्थी असतील? सत्तावीस. म्हणून त्यामुळे ऑप्शन नंबर कितवा? दुसरा. समजलं का? हा, कमीत कमी म्हटलं तर अशा सूत्राने जायचे, डावी प्लस उजवी मायनस दोन प्लस मधले किती संख्या येतात, आणि जास्तीत जास्त विचारलं तर अशा पद्धतीनं जायचं आहे. ओके, पुढचा सोडवा आता हे, आता हे जमायला पाहिजे. बघा इथं काय विचारलंय, एका रांगेमध्ये सुरेश डावीकडून तेविसावा आहे, रमेश उजवीकडून बत्तीसावा आहे, त्या दोघांच्या मध्ये सहा जण उभे आहेत. किती जण उभे आहेत? सहा जण उभे आहेत. तर त्या रांगेमध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त आणि कमीत कमी, जास्तीत जास्त आणि कमीत कमी किती जण उभे असतील? जास्तीत जास्त सूत्र साधं सोपं आहे. एकूण किती आहे इथं? तेवीस धरायचं, त्यानंतर बत्तीस धरायचं, मधली संख्या किती आहे? सहा. सहा आणि दोन आठ, आठ आणि तीन अकरा, चारला एक, तीन चार, चार आणि दोन सहा, एकसष्ट. किती आहे? जास्तीत जास्त किती आहे? एकसष्ट आहे. दुसरी काढायची पण गरज पण नाही, कारण की ऑलरेडी ऑप्शन मध्ये एकसष्ट एकाच ठिकाणी दिलेला आहे. तरी सुद्धा आपण कमीत कमी बी काढू. कमीत कमीचं सूत्र असं आहे, डावी बाजू प्लस उजवी बाजू ब्रॅकेट दोन प्लस मधली संख्या किती आहे? सहा जण. बघा डाव्या बाजूकडून तेविसावा प्लस उजव्या बाजूकडून बत्तीस मायनस दोन, मधली संख्या किती आहे? सहा. तीन आणि दोन पाच, पाच तीन आणि दोन पाच मायनस सहा आणि दोन आठ. पंचावन्न मधून आठ गेले, पंचावन्न मधून आठ गेल्यानंतर किती राहतात? सत्तेचाळीस. किती राहतात? सत्तेचाळीस. त्यामुळे आपल्याला मॅक्झिमम किती वाटलं? एकसष्ट. मिनिमम किती वाटलं? सत्तेचाळीस. ऑप्शन नंबर कितवा आहे? दुसरा, एकसष्ट ते सत्तेचाळीस. म्हणजेच त्या रांगेमध्ये जास्तीत जास्त किती विद्यार्थी बसू शकतील? एकसष्ट. नसेल कमीत कमी किती असू शकतात? सत्तेचाळीस. ओके, ठीक आहे. पुढचा जास्तीत जास्त मिनिमम. बघा एका रांगेमध्ये डावीकडून कितव्या क्रमांकावर आहे? चौतीसाव्या. उजवीकडून कितव्या क्रमांकावर आहे? अठ्ठावीसावा. कोण? ए आणि बी. त्या दोघांच्या मध्ये सात जण उभे आहेत. तर त्या रांगेमध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी हे सलग विचारतं बरं, त्या जास्तीत जास्त अगोदर काढायचे आपल्याला आणि कमीत कमी नंतर काढायचे. ओके, कमीत कमी. बघा पुढे आता जास्तीत जास्त सोपं साधा आहे काय? डावी बाजू प्लस उजवी बाजू, त्याच्यानंतर मधली संख्या. हे जास्तीत जास्त आहे. जास्तीत जास्त काढायचं ना किती आहे? डावी बाजूकडून किती आहे? चौतीस. उजव्या बाजूकडून किती आहे? अठ्ठावीस. मधली संख्या किती आहे? सात. आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, हा चारला एक, तीन एक उरला, तीन आणि तीन सहा, म्हणजे किती आलं? एकोणसत्तर. जास्तीत जास्त किती असू शकतात? एकोणसत्तर. बरोबर, जास्तीत जास्त एकोणसत्तर आलं. आता आपल्याला काढायचं आहे कमीत कमी. कमीत कमी आता हे पुसून टाकतो, पुढचं बघा कमीत कमी वालं. कमीत कमी डावी बाजू प्लस उजवी बाजू मायनस दोन प्लस मधली संख्या. हे सूत्र आहे कमीत कमी. हे कशाचं आहे? कमीत कमी, मिनिमम किती असू शकतात? डाव्या बाजू किती आहे? चौतीस, हे चौतीस आहे क्रमांकावर आहे. उजवी बाजू किती आहे? अठ्ठावीस मायनस दोन, मधली संख्या किती आहे? सात. किती आहे? सात. आठ आणि चार बारा, हा चारला एक, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, बासष्ट प्लस सात आणि दोन नऊ. बासष्ट मधून नऊ गेल्यानंतर किती राहतात? Fifty three. किती राहतात? Fifty three. मग कमीत कमी किती विद्यार्थी बसू शकतात त्याच्यामध्ये रांगेमध्ये? एका कमीत कमी बसू शकतात त्रेपन्न, हे कमीत कमीच आकडा आहे. आणि जास्तीत जास्त किती बसू शकतात? एकोणसत्तर, हे जास्तीत जास्त आहे. बरोबर, हे अशा पद्धतीनं. ठीक आहे, पुढचा. मुलांच्या एका रांगेत अमन डावीकडून सोळावा आहे. डावीकडून कितवा आहे? सोळावा आहे. कोण? अमन. ओके, म्हणजे याच्या पाठीमागे इथं समजा सोळावाच, हा सोळावा क्रमांकावर आहे. ओके, हा उजवीकडून कितवा, विवेक उजवीकडून कितवा आहे? अठरावा क्रमांक आहे. विवेक उजवीकडून कितवा आहे? अठराव्या क्रमांकावर आहे. कितव्या क्रमांकावर आहे? अठराव्या क्रमांकावर आहे. अठराव्या क्रमांकावर आहे. आणि ह्यानं कुठं आहे? कितवा क्रमांकावर आहे? अमन सोळाव्या क्रमांकावर आहे. गगन अमन पासून उजवीकडे, म्हणजे आता इकडे बघत आहे म्हणजे इकडल्या बाजूला उजवीकडे अकराव्या क्रमांकावर आहे. गगन हा अमन पासून उजवीकडे कितव्या क्रमांकावर आहे? अकराव्या क्रमांकावर आहे. आणि विवेक पासून उजवीकडे तिसऱ्या क्रमांकावर आहे. गगन पासून उजवीकडे अकराव्या क्रमांकावर आहे म्हणजे बघा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा. ओके, त्याच्यानंतर त्यानं तिसरे बघा अकराव्या क्रमांकावर आहे म्हणजे बघा विवेक पासून उजवीकडे तो तिसऱ्या क्रमांकावर आहे. ही जो आकडा असेल तर इथं पहिला, दुसरा, तिसरा, पहिला, दुसरा आणि तिसरा, म्हणजे इथं किती येतील? सात. इथं इथे याच्या पुढे किती येतील? चार येतील ना, कारण की तो याच्यापासून कितव्या क्रमांकावर आहे? विवेक पासून तिसऱ्या क्रमांकावर आहे. विवेक पासून तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि अमन पासून कितव्या क्रमांकावर आहे? अकराव्या क्रमांकावर आहे. म्हणजे विवेक आता हा विवेक इथं आहे, त्याच्या पुढे तिसऱ्या क्रमांक, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या. पण हाच क्रमांक अमन पासून कितव्या क्रमांकावर पाहिजे? अकराव्या क्रमांकावर पाहिजे. म्हणजे विवेक पासून जर तो तिसऱ्या क्रमांकावर असेल तर अमन पासून तो अकराव्या क्रमांकावर आहे. म्हणजे विवेक आणि अमनच्या मध्ये किती आकडे येतात? सात. समज आलं का काय म्हटलं? कारण की विवेकचा एक स्वतःचा एक आकडा आहे ना, जो अमन पासून लांब आहे तो, त्यामुळे मग काय इथं सात येतात. मग काय करायचं? सोळा प्लस सात प्लस अठरा असं बेरीज करून घ्यायचं. आणि त्या रांगेत एकूण किती मुलं आहेत? आठ आणि सात पंधरा, आठ आणि सात पंधरा, हातच्याला एक. तर असं करा, आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, हातच्याला दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, किती येत आहे? एक्केचाळीस. कसं आलं कळालं का तुम्हाला? बघा, मुलांच्या क्रमांकात अमन डावीकडून कितव्या क्रमांकावर आहे? सोळाव्या क्रमांकावर आहे. विवेक उजवीकडून कितव्या क्रमांकावर आहे? अठराव्या क्रमांकावर आहे. गगन अमन पासून अकराव्या क्रमांकावर आहे. अमन पासून अकराव्या क्रमांक, विवेक पासून कितव्या क्रमांकावर आहे? तिसऱ्या क्रमांकावर आहे. विवेक इथं आहे, मग गगन कुठे येईल? पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर येईल गगन, बरोबर. मग आता तू अमन पासून किती क्रमांकावर आहे? अकरा. तर विवेक पासून तो तिसऱ्या क्रमांकावर उजवीकडेच, तिकडेच आहे, उजवीकडेच. अमन पासून तो अकरा सातव्या क्रमांकावर आहे. अमनच्या अमन आणि विवेक यांच्यामध्ये एकूण किती असतील लोक? सात असतील. कारण का विवेकचा एक नंबर आहे आणि त्याच्या पुढे तो तिसरा आहे, म्हणून अकरा झाले ना, सात आणि चार अकरा. त्यामुळे मधले लोक राहायचं आणि सोळा आणि अठरा राहायचं, एकूण किती आकडा येतोय? एक्केचाळीस. समजतंय का? हे अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, रांगेतले जे सोपे प्रश्न असतात ते सोडवायचे आहे. चांगला अभ्यास करा. धन्यवाद.